नमस्कार दर्शको, आज आपण माढा मतदारसंघातील अकोला या गाल्या गावी आलेलो आहोत. तर येथील जनतेच्या काय प्रतिशत आहे आपण थोडक्यात पाहूया. नमस्ते.
नमस्ते.
काय नाव आपलं?
माझं नाव गणेश सुखदेव शिंदे.
हां.
मी अकोला गावचा उपसरपंच आहे.
बर.
विद्यमान.
हां, आता आपलं खासदारकीचं इलेक्शन लागलंय, काय वाटतंय आपल्याला?
हा. आता सध्या खासदारकीच्या इलेक्शनमध्ये असं झालंय की मोदी, शहा आणि फडणवीस यांना वाटायला लागले आपण म्हणजे हिटलरशाही, स्वतः हिटलरच आहे.
हां. हां. हां.
कारण अं, सगळी भ्रष्टाचारी लोक घ्यायची आणि त्यांचं बाकीचं इतर पक्षांना बरखास्त करायचं त्यांचं जे चाललंय षडयंत्र.
हां.
पण अं, देशातील लोक एवढी काय अडाणी राहिलेली नाही. ही जनता खूप हुशार आहे. येणाऱ्या काळात आम्ही अकोला गावचे जवळजवळ सत्तर टक्के मतदान हे तुतारी फुंकणारा माणूस या चिन्हाला बटन दाबून प्रचंड बहुमताने धैर्यशील मोहिते पाटील यांना विजयी करणार आहे.
याच्या अगोदर मी खासदार मोहिते पाटील होते, त्यावेळेला विकास झाला होता का?
भरपूर विकास झाला आहे. आमच्या नदीवरील पूल अ, माननीय विजयदादा यांनी मंजूर केलेला आहे. ते नियमात बसत नसताना मंजूर केलेले पूल आहे. त्यांच्या काळात ब- भरपूर कामं झालेली आहेत. तिथं म- मान लिफ्टचं तीर्थक्षेत्राला दोन कोटी रुपये निधी त्यांच्या काळात आलेला आहे.
आता या आता आता चालू आहे खासदारचं काय काम?
चालू खासदारचं सध्या तरी काय काम नाही. आता इलेक्शनच्या तोंडावरती नदीला पाणी सोडले आणि लोकांना वेड्यात काढायचा धंदा चालू आहे. पण लोक आता सध्या वेड्यात निघ लोकां खूप हुशार आहे ती लोक. आणि मी स्वतः निंबाळकर यांच्याकडे तीन काम तीन वेळा एक काम घेऊन गेलतो. रेल्वे ब्रिज आहे, त्याच्या खाली पाणी साठतंय, विद्यार्थी शाळेला येतात, पाचवीपासून दहावीपर्यंतचे जे श विद्यार्थी येतात त्यांना येताना खूप अडचणी होते. म्हणून मी त्यांच्याकडे जवळजवळ तीन वेळा गेलो, पंच ग्रामपंचायतच्या मार्फत पत्रव्यवहार केला, पण त्यांचं त्या अ, याला उत्तरच नाही काही.
आता काय निधी नाहीच म्हणायचं आपलं.
निधी काहीच नाही. एक हायमास्ट आहे.
आता मोदी सरकारचं सांगतात की बऱ्याचशा सुविधा दिले मोदी सरकारचं, बऱ्याचशा योजना आहेत, आता शेतकऱ्याला अनुदान दिलंय.
शेतकऱ्याला अनुदान दिले. ज्या वेळेस दोन हजार चौदा साली वीस हजार रुपये खर्च शेतीमध्ये केला का एक लाख रुपये मिळायचे आणि आता तो साठ हजार खर्च करावा लागतोय त्यावेळेस एक लाख रुपये मिळते. म्हणजे शेतकऱ्याचं खतं औषधं याचा जे दर वाढला, उत्पन्न ऐंशी हजार मिळायचे तर चाळीस हजार मिळालं.
पण पेन्शन योजना शेतकऱ्यासाठी त्यांनी आता चालू
पेन्शन योजना काय केले त्यांनी? पेन्शन योजनेमध्ये किती देतात शेतकऱ्यांना आणि त्याचं तुमचं जीएसटी हे आता शेतकऱ्याकडून स्वतः त्यांनी जीएसटी शेतकऱ्याकडून वसूल करायला चालू केले. खतं बी बियाणं यांचं दर खूप अ, भयानक वाढलेले आहेत.
त्यामुळे शेतकरी वर्ग हा खूप नाराज आहे सध्याच्या या राजकारणाच्या त्यांच्या ह्याच्यावरती.
बर मग आता आपल्या गावातनं काय होईल असं वाटतंय?
गावातून सत्तर टक्के धैर्यशील मोहिते पाटील,
आपण काय करणार आहे आता, कुठल्या ह्याच्यावर कुणाला मतदान करणार आहे?
धैर्यशील मोहिते पाटील यांना.
नमस्ते, काय नाव आपलं?
नमस्कार. दौडदत्त भवानी.
बरं बरं. विकास कुणाचा बरा वाटतं, काँग्रेसचा का भाजपचा?
काँग्रेसचा.
सांगता का थोडं काय थोडा विकास?
काँग्रेसच्या काळात सत्तर साठ रुपये तेल होतं, आता ह्यांच्या काळात एकशे बारा रुपयाला तेल गेलं.
हम्म
त्यामुळे आता ह्यांचं आजचे दिन चांगलं नाही तर.
हम्म
आणि हे आता खासदार पाच वर्षात एकदा म्हणते तर पाणी सोडलं, ही मागटल्या पंचवार्षिकचं पाणी आहे, ह्या चालू पंचवार्षिकचं पाणी नाही.
हम्म होय. हा
ही जनतेला फसवायचं काम आहे. आम्ही एक टाक शरद पवार तुतारी.
तुतारी.
हा,
बर बर. आता इथून तर लीड देतो म्हणून सांगितले शहाजी बापून.
ते त्यांना काय ते काय बोलतेली, मग जनते हातात आहे.
हा बरं, आता आता आजच महत्मध्ये म्हणले की तुतारी फुकारीच करतो त्याच्या शहाजी बापू म्हणले की आज.
चांगली गोष्ट आहे, पण अजून सहा महिन्यांनी ती उभा राहणारच आहे. तर त्यावेळी त्यांनी तसं म्हणून दावावं.
हा हा बर बर.
हा, ते तुतारी पुन्हा म्हणतात ना, त्यांची तुतारी आम्ही पुन्हा वाजवतो की.
हा बर.
हा, काय सुद्धा काम नाही त्यांचं, दोघांचंही काय काम नाही.
गावात विकास आता कोणी आता आता कुठल्या खासदाराने केलेला जास्त?
गावातल्या खासदारानं ज्यावेळी विजयदादा होता त्यावेळी देवस्थान आराखडा घातला देवाला.
हम्म
आता दोन कोटी आले, प्रत्येक वर्षी दोन दोन कोटी येतात. पुन्हा लाइटिंग दिली, पुन्हा एस टी फुल दिला. विजयदादा ती ह्याच्यात नसताना ही मंजूर केला, नियमात नसताना. ह्यांचं काही काम नाही.
बर.
पाच वर्षात एकदा येते तर एकदा सांगोला आलं माझं काम होतं म्हणून मी गेलो तर त्यांनी काच वर करून गेले.
हम्म
मग त्यांना काय बोलायचं?
फिरकले सुद्धा नाही.
आम्ही मागच्या बारीने त्यांना चांगलं लीड दिलं, तर आता ह्या बारीनं त्यांचं बटन सुद्धा आम्ही दाबू शकणार नाही.
मग आता काय करायचं ठरवलं तुम्ही?
हे शरद पवार तुतारी.
तुतारी.
हा.
नमस्ते, काय नाव?
नमस्ते, प्रकाश शिंदे.
बर, खासदारकीच इलेक्शन लागलंय, कोण खासदार असं वाटतं?
बर.
मोहिते पाटील आहेत आता एकूण तुतारी कुंड, एकूण निंबाळकर आहेत भाजप कुंड,
मोहिते पाटील असं वाटतंय ते, कारण तीर्थक्षेत्र विकास आराखड्याला एक कोटी रुपये विजयदादा पर्यटन मंत्री असताना दिलं होतं आणि आमच्या नदीवरचा मान नदीवरचा पूल सुद्धा त्यांनीच मंजुरी नसताना मंजूर करून आणला
कशासाठी हो? हा
मंजूर केला.
होता.
हा,
बर.
त्याच्यामुळं विजयदादाच्या मोहिते पाटील घराण्याचं काम चांगलं आहे.
मग आता पाणी सोडले मी तिथे खासदार साहेब.
पाणी काही येतच असते, निसर्गाचं व सरकारचं धोरणच आहे पाणी सोडायचं.
हा
जिथं पाणी नसेल ते सोडतच असते, ते काय ते काय आपल्यावर उपकार करत नाही. ते
बर.
मागणी नसताना सोडले
मागणी नसताना सोडलेलं आहे पाणी.
आता पाण्याची गरजच होती, उन्हाळा आहे की आता सर?
पा असं ना, आता जून महिना आलाच की आता पाऊस पडणारच आहे की.
होय.
हे आता पाणी सोडलं काय, जूनला पाऊस पडल्यानंतर पाणी येणारच आहे ना.
बर
इलेक्शन तोंडावर तोंडावर पाणी सोडलेलं आहे.
इलेक्शन या तोंडावर सोडले, पाणी पुसलून केले शेतकऱ्यांच्या तोंडाला.
बर. यांचं काय काम आता आता खासदारचं?
काम कशाचं काम? काम त्यांचं असेल.
काही नाही, एक बैल सुद्धा दिलं नाही तुमच्या दादा.
हा.
हम्म
द- प- दहा पा- पाच वर्ष खासदार होते ते, साधा बैल सुद्धा दिला नाही एक साधा त्यांनी.
हम्म होय. काय नाव आपलं?
हा, मी समाधान शिंदे.
हा, काय विकास आता आहे खासदारचा?
काय सुद्धा नाही खासदार विकास.
हा,
नुसतं इलेक्शन आलं का तोंडावर पाणी सोडायचं, दुसरं दुसरं काय सुद्धा नसतं त्यांचं काम.
आता भाजप सरकारची तर बऱ्याच स्कीम आहेत, एस टी पास आहेत, शेतकऱ्याला अनुदान आहे.
काय असून काय उपयोग नाही, काय नाही ते ते काय तेवढं दिलं म्हणजे आलं का?
हा हा
काहीच नाही उपयोग नाही ना.
अनुदान
शेतकऱ्यांना काय सुद्धा दिलं नाही त्यांनी शेतकऱ्याला.
हम्म.
शेतकऱ्याच्या मा
पण शेतकऱ्याला आता सहा हजार रुपये देते ते किसान पीएम किसान.
अहो आमच्याकडनं जीएसटी अठरा टक्के काढून घेतला जातोय ना,
काढून घेतलेला जीएसटी.
हा.
आणि सहा हजार देते आमच्यावर उपकार करते ते. आता एक लाखाची खत औषधं घेतली तर अठरा टक्क्यानं अठरा हजार रुपये आमचं काढून घेतलं.
बर.
सर्वसामान्य साधा जरी शेतकऱ्याला तर लाखभर रुपयाची किंमत होते खताची, आणि अठरा अठरा हजार रुपये आमच्याकडनं काढून घेतले तर वर्षाला सहा हजार रुपये देतात.
हम्म हम्म. बर.
तफावत किती झाला?
हा.
अठरातनं सहा गेलं बारा हजार आमचंच घेतलं.
होय.
बरोबर आहे ना? सांगा.
बर बर.
शेतकरी शेती मालाला किफायतशीर भाव नाही. का कांदा आता कसा तर चालू केला, माझा दहा एकर कांदा होता आणि दोन एकर रानात फेकून दिला.
हा. बर.
असं चालू झाला मार्केट, तीन चार हजार रुपये निकालला तर निर्यात बंदी केली शासनानं, ते बी मार्चपर्यंत एकतीस मार्चपर्यंत निर्यात बंदी केली.
होय. बर.
मग नुकसान किती झालं? चाळीस तीस पस्तीस लाखाचा चाळीस लाखाचा कांदा होईल तिथं दहा पंधरा लाखावर मी थांबलो.
बर.
आज मोठं नुकसान आहे का नाही? मजुरी थांबले, डिझेल थांबले, पेट्रोल थांबले का?
बर.
शेतकऱ्याला जे कष्ट करायला लागते ते करावं लागते हो.
हा.
मग काय करायचं?
बर.
अशा अडचणी येतात ना.
मामा काय नाव?
सदाशिव हरिबा शिंदे.
बर.
हां, एक्क्याऐंशी चालू आहे.
की आपलं वय किती आहे? एक्क्याऐंशी. भाजप सरकार बरोबर वाटतंय का पहिले काँग्रेस सरकार बरोबर वाटतंय?
पहिलं काँग्रेस सरकार बी बरं नव्हतं, शेजारचं तरी नावच काढू नका.
हा. बर.
ही साऱ्यात बाद ती जरा जीव तरी राखत होतं, ही तुम्हाला आमचं संपवायलाही निघाले.
होय. हा. होय.
हां, मानव जात ह्या देशातली संपवायची आहे आणि आस्वाद ठेवायची ती, अशी अवस्था आहे.
आता होय. हा. बर.
हां, काय पाहिजे तुम्हाला?
विकास लय सांगते ती की भाजपचा.
नाही आता सांगणं बघा, सात कि सात लिटर दूध देत्या, नऊ लिटर दूध देत्या.
हा.
वांजूट जरी असली तर म्हणणारा काय न्यात आहे, म्हणणारा काय न्यात आहे सांगा.
बर. हा.
ती वांजूटच आहे, पण ती सात आणि दहा लिटर शिवाय बोलतच नाही.
म्हणजे पहिल्या काँग्रेसमध्ये आणि यात आता काय फरक?
काय पहिलं काँग्रेस लय बरं हो, आमच्या आईबापावनी वाटते ती आम्हाला अजून.
हा.
आईबाप मरून झाली चाळीस वर्ष तरी ती काँग्रेस आम्हाला अजून आईबापावनी वाटते.
हा. बर.
पण ही कसाब काय खरा नाही.
होय.
हां, आमचं केंद्र सरकारवर राग आहे.
हा.
तुम्ही इथला आमदार आणि इथल्या खासदारावर टिप्पणी आम्हाला करू न करायला लावू नका. आम्ही काय एवढं खालच्या विचाराने राजकारणारी माणसं नाही.
बर.
आम्हाला भाजपचं वरचं नको आहे.
बर.
ही काय आज आहे ती उद्या जाते, पण ती आमच्या मुळावरून उठला पाहिजे.
बर. होय.
ती भाजप वरचा आमच्या खांद्यावरनं उतरला पाहिजे, ही आमचा उद्देश आहे.
बर बर. बर.
अजून काय पाहिजे बोला.
बर बर. आता मतदान कोणाला करायचं?
कुणी आम्ही आमच्या तुतारीला मतदान करणार आणि ती पवार साहेबाच्या उमेदवाराला.
हा. बर.
उमेदवार ही आमची ओळख नाही, त्याच्या गुणागुणाचा आम्हाला विचार सुद्धा करायचा नाही.
हा. बर.
आमचं शरद पवार.
बर बर.
हा, अजून काय?
नमस्ते.
नमस्ते.
काय नाव आपलं?
सोमनाथ शिंदे, माजी सरपंच, अकोला.
अकोला.
हम्म.
बर बर. विकास तुम्हाला भाजपचा बरा वाटतोय का काँग्रेसचा बरा वाटतो?
भाजपच्या काळात काही विकास झाला नाही आणि काँग्रेसच्या काळात सगळं झालं.
हा.
विमानसेवा ही काँग्रेस काँग्रेसच्याच काळातली झालेली आहे.
हम्म.
भाजपच्या काळात कुठलीही सेवा झालेली नाही.
हम्म.
उगं नुसतं मोठं बोलत असतो मोदी, हे खोटं बोलतो, आपण रेटून बोलतो.
हम्म. आता प्रत्येक गावागणित आता रोड झाले, तर आता हवे पण समजा शहराला हवे जोडल्या गेल्या, तर आता विकास वाटत नाही का तो?
कशाचा रोड झाला? कुठं रोड झालेत? हो, कशाचा विकास आहे? रस्ता रस्ता केल्यावर विकास, त्याला विकास म्हणत नसते.
हा. आपल्या नदीला पाणी सोडलंय आपल्या.
नुसतं पाणी पाणी आता पिकं गेल्यावर पाणी आले पाणी.
होय.
आता काय पाण्याचा उपयोग आहे सांगा मला.
बर.
हम्म पाणी आता येऊन काहीच उपयोग नाही त्या पाण्याचा.
हा.
आता लोकांची पिकं आहेत का सध्या? काय काहीच पिकं नाहीत.
हम्म.
तेच पाणी जानेवारी फेब्रुवारीत सोडलं असतं. पाच नंबरच्या कॅनलला पाणी सोडलं नाही. आता प्रत्येक वेळेस, मागच्या वेळेस मी आंदोलन केले आणि त्यावेळेस पण पाणी सोडलं नाही. प्रत्येक वेळेस आम्ही आंदोलन केल्याशिवाय पाणी सोडत नाहीत कॅनलला. आता पण आता पाच आम्ही मागणी आमची असताना सुद्धा पाणी आम्हाला दिलं नाही. अधिकाऱ्यांनी पत्रक काढून आम्हाला सांगितले बाबा तुम्हाला पाणी देता येणार नाही का. आमची मागणी असून सुद्धा आम्हाला आमची मागणी सध्या आहे, पैसे भरलेले आहेत तरी सुद्धा आम्हाला पाणी दिलेलं नाही. पाच नंबरच्या कॅनलला तुम्ही विचारा पाणी आलंय का. सा कडला, सालेगाव, मेडसंगी, अकोला कुठल्याही गावात विचारा तुम्ही पाणी आलंय का?
हम्म.
कुठल्याच गावात पाणी आलेलं नाही.
आता शहाजीबाबू सांगितले मी इथनं साठ हजाराला लीड देतो म्हणून सांगितले. आता सगळीकडे सभा चालू आहे.
आता कुठनं देणार, कसं देणार त्यांचं त्यांना माहित आहे.
हा
ते स्वतःच निवडून सातशे साडेसातशे मतांनी निवडून आले आणि लीड साठ हजाराच कसं देणार?
हा आम्ही विकास केलाय म्हणजे तेवढा, त्यामुळे मी देतोच मध्ये लीड.
कशाचा विकास केला दाखवा ना. स्वतःचा विकास केला, टक्केवारी घेऊन स्वतःच पैसे पैसे टक्केवारी देऊन पैसे दुसऱ्याचा विकासच केला नाही ना.
हम्म.
स्वतः टक्केवारी घ्यायची, दहा दहा वीस वीस टक्क्यांनी टक्केवारी घ्यायची आणि पैसे द्यायचे, लोकांनी विकास केलाय म्हणून सांगायचं नुसतं नावाला.
हम्म.
दुसरं काय केलं याच्या पलीकडे?
बर
दुसरं काहीच केलं नाही ना तिने. हम्म आता माझं स्वतःच एक काम आहे, भूसंपादनचं काम पाच वर्षात एकही डीवाय पूर्ण केलं नाही तिने.
बर
हे आता डीवायचं काम राहिले त्यांच्या कार्यकाळात एकही डीवाय पूर्ण झालं नाही.
अच्छा.
एकाही कॅनलला तर पाणी मागाय सोड विषय सोडून द्या, मी आम्ही आंदोलन केल्याशिवाय आम्हाला पाणी आलं नाही आणि डीवाय पण एक पण पूर्ण केलं नाही आतापर्यंत त्यांच्या कार्यकाळात. हा, आणि दुसरी गोष्ट सांगायची म्हणजे कसला विकास आलाय, दहा दहा टक्के वीस वीस टक्के टक्केवारी घ्यायची. आणि माझं भूसंपादनचं काम आहे, पाच वर्षात मी तीन वेळा सगळ्या आमदारांकडे जाऊन आलो.
अधिकारी टक्केवारी घेतात का इथलं का?
अधिकार जे लोक जे लोक सत्तेत बसलेत तेच टक्केवारी घेतात दहा दहा वीस वीस टक्के.
होय
हा, वीस टक्के चालू आमदारच टक्केवारी घेतल्याशिवाय कामच करत नाहीत.
होय
आणि माझं स्वतःचं काम आहे भूसंपादनाचं, मी दोन दोन तीन तीन वेळा बैठक लावली आमदारासोबत, आमदारासोबत बैठक लावून सुद्धा त्यांनी काम केलं नाही. माझं भूसंपादनाचे पैसे मला मिळाले नाहीत आज, आखे गा कडलास मधले मिळाले नाहीत, अकोले एकाही शेतकऱ्याचं भूसंपादनाचे पैसे मिळाले नाहीत. अधिकारी बी तसेच वागतात, त्याच्यापेक्षा आमदार तसं वागतात.
बर
अधिकारी तर एक तर एक तर मगरूर झालेत, ऐकतच नाहीत कोणाचं, पैसे घेतल्याशिवाय कामच करत नाही, अशी परिस्थिती आहे सध्या. त्यामुळं आम्ही सध्या तुतारीशिवाय दुसरं कशालाही मतदान करणार नाही. आम्ही महाविकास आघाडीला पूर्ण पाठिंबा आहे आमचं, शंभर टक्के मतदान आमचं तुतारीला होईल.
बर.
रामकृष्ण हरे, रामकृष्ण हरे.
नमस्ते, काय नाव आपलं?
नमस्ते. मोहनलाल
आता खासदारकीचं इलेक्शन लागलंय, कोण खासदार असावं? मोहिते पाटील असावेत का निंबाळकर साहेब?
मोहिते पाटील. मोहिते पाटील.
का हो, काय त्यांचा विकास?
काय विकास काय ब- केलाय त्यांनी विकास त्या भागात हो.
होय बर.
आणि इथं काय काम केलंच नाही कुठल्या गोष्टीचं, त्यामुळं तुतारीच.
हा होय. आता नदीला पाणी सोडले, पेन्शन चालू आहे.
काय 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 सोडून उपयोग आहे? सगळं पिकं जळल्यावर पाणी सोडून काय उपयोग?
होय. आता पेन्शन चालू आहे, शेतकऱ्या शेतकऱ्याला पेन्शन चालू आहे, पास चालू आहे, एस टी पास आहे.
अहो सगळं पेन्शन ही जी एस टी लोकांकडे घ्यायचं आणि पेन्शन द्यायची, काय करायचं?
बर.
हा, जी एस टीमुळे सगळं बेकार झाले.
हम्म.
बर बर मग आता यापर्यंत काय करायचं ठरवलं तुम्ही?
हा, तुतारीमध्ये.
बर बर.
शिंदे.
नमस्ते.
नमस्ते.
काय नाव आपलं?
मी शिवाजी लिगाडे.
बर बर. खासदारकीचं इलेक्शन लागलंय, आपल्यातनं खासदार कोण असावं असं वाटतंय आता?
होय. अं, अं, हे धैर्यशील भाई.
बर, का हो आता मोहिते पाटील पाहिजे अगोदर होतं की?
आम्ही म, पहिल्यापासून मोहिते पाटलांनाच.
होय, कशासाठी, काय विकास त्यांचा?
पहिल्यापासून विकास या गावाला तीर्थक्षेत्र, एस टीचा पोल, अजून काय द्यावं,
हा, हम्म हम्म पण मोदी सरकारने बराच विकास केलाय की अहो रस्ता प्रत्येक शहराला प्रत्येक म्हणजे म्हणजे होय.
काय दिलं मग आमच्या गावाला तर काय दिलं?
बर.
अहो, अठरा टक्के जीएसटी आहे.
हा, नमस्कार.
नमस्कार.
काय नाव आपलं?
चंदूला चंदूलाल भगवान घोंगडे.
हा,
माझा शेहेचाळीसचा जन्म आहे.
बर.
मी जन्मल्यापासून काँग्रेसला मत देतो.
होय.
पण या देशात एवढी मोठी सत्ता चालू असताना एका चांगल्या घराण्याचा म- खून झाला, इंदिरा गांधी आणि राजीव गांधी.
हा, बर
याचं उत्तर तुमच्या मार्फत मला नाव घेऊन पुन्हा द्या आणि माझं मत कुणाला द्यायचं ते पुन्हा सांगतो तुम्हाला.
बर बर.
हा, त्यांचा खून कोणी केला आणि कशासाठी केला?
विकास करणार विकास करणार भाजप सरकार वाटतंय का काँग्रेस वाटतंय?
विकास भाजप सर इंदिरा गांधी पाचशे अठ्ठावन्न पैकी पाचशे तेरा जागा आलत्या.
हा
त्यावेळेला एकटा अटल बिहारी वाजपेयी होता.
हा,
मग काय त्याने जादू मारले काय आज देशी गळून बसलाय?
होय.
मला फक्त त्याचं एक उत्तर पाहिजे, माय लेकराचा खून कोणी केला आणि याचा उलगडा का झाला नाही? आणि या देशात त्या घराण्याच्या विरुद्ध वकील मिळू शकतो इतका नीचपणा अ, अशा खंडात कुठं सुद्धा नसेल.
हा, कुठलं सरकार करते नीचपणा?
कोण आ- आता ब- तक्रार दिली, त्याचं निवारण कोणती तर मरून गेली, गोळ्या घालून मारली.
कुठलं सरकार? हम्म,
बाकीच काम नाही का कुणी केलं का चौकशी करायचं?
बरोबर आहे.
हा, मग मला दडपून कसं विचारताय?
हा, नाही, सरकार कुठलं चांगलं वाटतंय, भाजप का काँग्रेस?
काँग्रेस सरकारच चांगलं.
मग आता मत कुणाला देणार तुम्ही?
कोण ब- बुद्धी ठरवल त्याला देणार.
बर बर
मत सांगितलं का पुन्हा आम्ही अल्पसंख्याक आहे, राचून मारल्यावर का करता तुम्ही?
बर.
आहे का जबाबदार?
ते कुठलं सरकार बरं वाटतंय?
काँग्रेस.
काँग्रेस कशासाठी?
काम केली ती.
आकाश थोडी कामं सांगितलं तर बरं होते.
रेल्वे काँग्रेसनं आणली.
हा, पहिले नव्हते का रेल्वे?
रेल्वे काँग्रेसनं आणली. पहिले कुठून रेल्वे होती? बा भाजपने विरोध केला.
पहिले रेल्वे नव्हते.
आत- आता आहे रेल्वे आहे अं, केंद्र शासनात होती.
कशाला? हा, रेल्वे सरकारची, केंद्र सरकारचीच आहे रेल्वे, पण पहिले बी रेल्वे होतेच की.
केंद्र शासन मान हा. होत्या, पण आता यांनी खाजगीकरण करायचं.
मग आता जर उलटे आता चांगल्या चांगल्या मोठ्या मोठ्या ह्याला जोडले ते रेल्वेच्या ह्याच्या.
अरे जोडले ते आता खाजगीकरण अंबानी आ- आणि आ- अडाणी या उद्योगपतींना अं, मोदी सरकार द्यायला लागले.
हम्म बेरोजगार आता काय मी कमी करणार आहे म्हणते भाजप सरकार, आणि केलंय बी, काय वाटतंय?
नाही गेले नाही. बेरोजगार कुठे झालाय? युवकांच्या हाताला काम नाही.
हा,
काम पाहिजे.
बर.
काँग्रेसच्या काळात काम होतं.
हम्म, नमस्ते.
नमस्ते.
काय नाव आपलं?
यश खटकाळे.
आपली शाळा किती झाली?
मी final year B Pharm, final year B Pharm, final year B Pharm.
हा, हे बघ, मग कुठे आपण सर्व्हिसला वगैरे नाही का?
सर्व्हिसला वगैरे काय नाही. रोजगाराची अं, भरपूर अं, म्हणलं अं, काय म्हणतात त्याला, अं, रोजगारच मिळत नाही सध्या.
होय.
आम्ही डिग्री कंप्लीट करून सुद्धा अं, रोजगाराला भरपूर आम्हाला अं, त्रास होत आहे.
हा, हम्म कशामुळे असं होतं असं वाटतंय?
काही लोकसंख्या वाढ, लोकसंख्या वाढ किंवा उद्योगधंदे निर्माण, ह्या बऱ्याच गोष्टी.
कुठल्या सरकार? हा हा मग आता भाजप सरकार करेल असं वाटत नाही?
भाजप सरकार नाही करू.
मग कोण करेल?
गेली दहा वर्ष झालं आश्वासनं, फक्त आश्वासनं भेटत आहेत. त्या मोदी सरकार, भाजप,
कोण आश्वासन देते? मोदी सरकार. मग आता कोण करेल असं वाटतंय तुम्हाला? हे आश्वासन पूर्ण करणारा कुठला आहे?
काँग्रेस करेल अशी अपेक्षा आहे.
काँग्रेस करेल. बर, मग आता मतदान कोणाला करायचं?
मोहिते पाटील.
मोहिते पाटील.
गेले अं, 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 चालू अं, खासदार अं, खासदारांना आम्ही एक अं, विद्यार्थ्यांचे अं, प्रश्न घेऊन गेलो होतो. अं, बोगद अं, रेल्वे गेट क्रमांक अं, छप्पन आणि सत्तावन्न ह्यासाठी पाणी साचत आहे तिथं, पावसाचे पाणी साचत आहे.
हम्म हम्म हम्म
तर खासदारी सांगोल्यामध्ये अं, शासन आपल्या दारी ह्या कार्यक्रमाद्वारे सांगोल्यात आले होते. तर अं, त्यावेळी त्यांना आम्ही तिथं अं, हे केलं होतं, निवेदन दिलं होतं की अं, असा असा अं, हे आहे, प्रॉब्लेम आहे. तर त्यांनी असं अं, ह्या उर्मट भाषेत आम्हाला विद्यार्थ्यांनी पोहत जावं ह्या अशा अं, खालील अं, अतिशय अं, मतलब निष निष्क्रिय खासदार अशा पद्धतीने त्यांनी आम्हाला उत- उत्तर दिलं की अं, आम्हाला अं, लाज वाटून आम्ही तिथून रिटर्न आलो की आपण क- अं, कोणत्या अं, तोंडाने आपण त्यांना निवडून दिलं होतं.
हा होय.
आणि त्यामुळे आम्ही इथून पुढं म्हणजे आता येईल त्या अं, खासदारकीच्या निवडणुकीला आम्ही ख- अं, निंबाळ मोहिते पाटलांना निवडून देऊ.
बर, नमस्ते. या की इकडे थोडं उन्हात ना या इकडे थोडं.
नमस्कार, बोला.
नमस्ते, काय नाव आपलं?
माझं नाव विलास लिगाडे,
कुठलं सरकार बरं वाटतं, भाजप का काँग्रेस?
N D A.
होय, कशासाठी काय थोडं सांगता का त्यांचं
सांगता का म्हणजे ज्या साठ सत्तर वर्षात जो विकास झाला नाही तो मागच्या दहा वर्षात बऱ्यापैकी विकास झालेला आहे.
काय विकास? हा होय, काय विकास आपल्या गावचा?
आप यापूर्वी गावात चालायला धड रस्ता सुद्धा नव्हतं, पाण्याची व्यवस्था व्यवस्थित नव्हती.
हा हा
आता बऱ्यापैकी म्हणण्यापेक्षा जवळजवळ शंभर टक्के पूर्ण रस्ते आणि पाण्याचा प्रश्न जवळजवळ सुटलेला आहे.
हम्म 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 आता नि- आपल्यात निधीच दिला नाही असं बऱ्याच जणांचं मत आलंय आपल्या गावातनं.
कदापि शक्य नाही. बघा तुम्ही पाठीमागचं जर तुमच्याकडे पेपर असेल तरी कात्रण चाळून बघा निधी किती मिळाला.
हा
तालुक्यातल्या सर्व गावापेक्षा अकोल्याला जास्त निधी मिळाला.
कुणी केलाय आपला आपल्याचा विकास कुणी केलाय?
माझ्या माहितीनुसार तर चालू सरकार शहाजी बापू पाटलानंच विकास केलेला आहे.
हा खासदारचा काय निधी?
खासदारकाचा पण बऱ्यापैकी निधी या गावाला मिळालेला आहे.
हा वरले सरकारवर तुम्हाला हे आहे का, हे आहे का सरकार चांगलं असं वाटतंय का भाजप?
हो, शंभर टक्के भाजप सरकार चांगलं आहे,
काय त्यांच्या चांगल्या स्कीम आहेत असं वाटतंय? शेतकऱ्याबद्दल काय मत आहे?
बऱ्यापैकी आहे. जरा शेतकऱ्याचा प्रश्न काढला म्हणून सांगतो, शेतकऱ्या बाबतीत जरा थोडं सरकार उदासीन आहे.
काय करावं असं वाटतंय सरकारनं शेतकऱ्याबद्दल?
त्यांनी ज्या काय शेतकऱ्यांच्या मूलभूत सुविधा आहेत किंवा जे अन्नधान्याला जे रेट पाहिजेत त्याला ते रेट दिले पाहिजे.
हम्म हा हा मग दुधाला जर आता अनुदान दिली पाच रुपये.
हा, दुधाला अनुदान दिले, दुधाचं वेगळं पडतंय जरा आणि शेतीचं वेगळं पडतंय.
हा
पूर्वी पंचावन्न वर्षापूर्वी फक्त तालुक्यात फक्त पाणी परिषदाच होत होत्या.
हा
आता शहाजी बापू आमदार झाल्यापासून जर तीन चार महिन्याला तीन चार महिन्याला नदीला पाणी येतंय, कॅनलला पाणी येतंय, पाण्याचा प्रश्न बऱ्यापैकी मार्गी लागलेला आहे.
हा हम्म हम्म हम्म
आता मला कळतंय असं अशी धार कधी सुद्धा नदीला वाहत नव्हती.
हा
आता जवळजवळ गुडघ्याच्या मांड्यावर पाणी नदीला आहे.
हम्म
बोला.
मोदी पाचशे पार आहे, चारशे नाही पाचशे पार.
बर, नमस्ते.
नमस्कार.
काय नाव आपलं?
हेमंत कुमार शिंदे.
बर, अं, आता जे इलेक्शन लागले माहिती आहे का तुम्हाला?
माहिती आहे, लोकसभेत लागले.
कशाच लागले? लोकसभेचं.
हम्म.
कोण असं असं वाटतं खासदार?
धैर्यशील मोहिते पाटील.
कशासाठी? त्यांचा काय विकास?
मागच्या दहा वर्षापूर्वी विजयसिंह मोहिते पाटील अ, या माढा मतदारसंघाचे खासदार होते.
हा
ते खासदार असताना या सांगोल तालुक्यामध्ये सांगोला ते अकोला
हा बर
मान नदीवरील जवळ एक सत्तर लाखाचा पूल बांधकाम त्यांनी मंजूर केलं आणि दुसरं आमच्या अकोला या तीर्थक्षेत्र देवस्थानसाठी ते विधानसभेमध्ये असताना पर्यटन मंत्री
हा हम्म. हम्म.
त्यांनी शहाण्णव लाखाचा निधी आमच्या गावासाठी दिला.
हम्म.
आताचे जे खासदार आहेत प्रॉपर निंबाळकर साहेब, तर त्यांच्या पाच वर्षाच्या कालावधीमध्ये भरीव अशी काही कामगिरी बी झालेली दिसत नाही इथं.
हा
फक्त आता मान नदीला पाणी सोडलेलं आहे असा कालवा आहे जनतेमध्ये.
कालवा पाणी आलेच की आता.
आणि पाणी बी आलेलं आहे, पण काय तशी त्यांनी पाणी सोडलेली अं, समाधानकारक असं अं, माणसांचं मत.
समाधानकारक समाधानकारक पाणी
आता दहा दिवस पाणी सोडलेलं आहे, दहा दिवसात आता काय थोडं येणार आहे का?
पाणी आलं तर सध्या पाणी उन्हाळ्याचा चटका असल्यामुळे पिकं काय येणार नाही. पिण्याच्या पाण्याचा फक्त प्रश्न मिटल, कारण ह्या पाण्यावर काय शेतीचा पाण्याचा प्रश्न संपणार नाही.
बर हम्म.
ही पाणी तात्पुरतं पाणी आहे. मान नदी ही तशी शिंगणापूरपासून अं, जवळजवळ सरकुलीपर्यंत नदी आहे ही मान नदी.
बर
ही बारमाही नदी वाहिली तरच शेतीचा पाण्याचा प्रश्न मिटणार आहे.
हम्म.
ही तात्पुरतं पाणी सोडून भुलभुले <clears throat> भुलभुले आहे ही सरकारची मतदानापुरती, कारण ह्यानं फक्त पिण्याचा पाण्याचा प्रश्न वाप- सुटणार आहे, शेतीचा पाण्याचा प्रश्न अजिबात सुटणार नाही ह्या पाण्यामुळं.
मतदानापुरतं मतदानापुरतं वैयक्तिक.
कारण शेतीचा पाण्यासाठी पीक बी करता येणार नाही, कारण ही चार दिवसात पाणी पुन्हा अं, संपलं का आठ दिवसांनी पुन्हा पाणी बंदच होणार आहे ना.
बर
त्यामुळे पिण्याचा पाण्याचा प्रश्न होईल, शेतीचा पाण्याचा काही प्रश्न होणार नाही.
मी एक मिनिट, मी पण जरा
बर. नमस्ते.
नमस्कार.
काय नाव आपलं?
संदीप दादा सूर्यवंशी.
हा, खासदारकी इलेक्शन लागले, कोण खासदार?
हम्म. होय.
मोहिते पाटील असं वाटतं का निंबाळकर साहेब असं वाटतं?
मोहिते पाटील असावेत.
कशासाठी?
कशासाठी म्हणजे मोदी सरकारनं थेट जनतेला फसवायचं काम केले पहिल्यांदा.
बर
अं, शेतकऱ्याला हमी भाव नाही, दुधाला योग्य दर नाही.
हा अनुदान दिले की पाच रुपये?
कशाचं अनुदान? अं, मी दोन हजार दोन हजार अं, एकोणीसशे सत्त्याण्णव सालापासून दूध धंदा करतोय.
हा
मला माहीत आहे दोन हजार सहा साली सहाशे ऐंशी रुपयाला पोतं होतं आणि दर होता अठरा रुपये.
हम्म.
आज स अठराशे रुपये किंमत आहे सुग्रासच्या पोत्याची आणि दुधाचा दर आहे आता सध्या अं, सव्वीस रुपये.
हम्म. हम्म.
मग अं, भाजप सरकारनं सांगावं की बाबा मी एकोणीसशे अं, दोन हजार चौदा साली ज ज्या वेळेस अं, ह्याचं शासन होतं काँग्रेसचं, त्यावेळेस अं, आठशे साठ रुपयाला पोतं होता आणि तेवीस रुपये दर होता. आज सतराशे साठ रुपयाला पोत आहे आणि दुधाचा दर आहे चोवीस रुपये. काय म्हणून आम्ही त्यांना मतं द्यायची? हा हा पहिला मुद्दा. माझा मेन व्यवसाय दूध व्यवसाय आहे. हा, मी तर पूर्ण भाजपच्या विरोधात आहे. कारण का अनुदान नाही मिळत.
तुम्हाला अनुदान मिळत नाही का? होय.
हा, नाही मिळत. अजूनपर्यंत एक रुपया माझ्या अकाउंटला जमा झालेला नाही.
बर.
मिळाला त्यांना, मिळाला नाही तर काय कसं खाली पोचूच देत नाहीत.
कोण पूजत वरनं तर अनुदान देत, मग कोण पोचू देत नाही? कोण पूजत नाही असं वाटतं तुम्हाला?
कोण पोचत नाही? कोण म्हणजे हे ब- भ्रष्टाचारी अधिकारी सगळी खाल्ले, भ्रष्ट म- माणसं सगळी पोचू देत नाहीत.
बर.
हा, आणि शेतीमालाला भाव नाही, पाणी आहे तर लाईट नाही. हा, कोणची कोणची स्कीम शेतकऱ्यापर्यंत पोचू शकली नाही आतापर्यंत.
बर. बर.
हा, सगळे भ्रष्टच नेते लागले.
हा.
एक मा माझं थेट भाजपला तर आता माझं चुकून सुद्धा मतदान कधी आयुष्यात पडणार.
बर.
हा, त्याने एवढी माती केली ना आमची. हा, मी फक्त ओनली वन राष्ट्रवादीला मतदान करणार.
आता आरक्षण दिलंय, आता आरक्षण दहा टक्के आता त्यांनी जाहीर केलंय.
काय दहा टक्क्यानं काय होणार आहे?
हा.
काय होणार आहे दहा टक्क्यानं?
हा.
हा, आरक्षणाच्या बाबतीत तर त्यांचं नाव सुद्धा काढून घेऊ नका ते.
हम्म.
हा, नाव सुद्धा काढू नका त्यांचं.
आता फडणवीसने डिक्लेअर केलं दहा टक्के आरक्षण.
काय करायचं आहे दहा टक्के? म- लोकसंख्या किती आहे म- आपली म आमच्या मराठा समाजाची, त्यानुसार व- आरक्षण हे योग्य आहे का?
हा. हम्म.
कुणालाही विचारा, नाहीच ते. दहा टक्क्यानं काय होणार आहे?
आता आल्यानंतर सरकार दिलं असं वाटत नाही का?
का- का- काय पण ह्याने चार महिने झालं, चार महिने झालं हेच ब- ऐकतोय की आम्ही. हा, ते जरांगे पाटलावर किती अन्याय करावा यांनी? हा, टिकणार आहे का ते? बर, आपल्या महाराष्ट्रातलं मराठा लोकसंख्या किती आहे आणि आरक्षण किती पाहिजे हे यांना कळत नाही का?
बर.
हा, जरांगे पाटील काय खोटं बोलतात का? नाहीच ना.
आता या ह्या इलेक्शन आरक्षणाचा मुद्दा गाजवेल असं वाटतं का तुम्हाला?
शंभर टक्के गाजणार.
हा.
माझा थेट भाजपला विरोध आहे.